नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याअगोदर राज्यातील सुमारे पन्नास हजार शिक्षकांना वीस टक्के अनुदान टप्पा वाढ देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार शिक्षण विभागाने संबंधित पात्र शाळा आणि शिक्षकांची माहिती दहा डिसेंबरपर्यंत मागवली होती. त्या अनुषंगाने माहिती जमा करण्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभागांमध्ये जिल्हाभरातील मुख्याध्यापकांनी गर्दी केली होती. या निर्णयामुळे शिक्षकांची तब्बल बारा वर्षाची प्रतीक्षा ही संपणार आहे. राज्य शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षकांच्या पगारवाढीबाबत निर्णय घेतला होता. मात्र आचारसंहिता लागू असल्याने त्या तो निर्णय हा स्थगित करण्यात आला होता. आता विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन महायुतीचे सरकारसुद्धा स्थापन झाले. त्यामुळे आचारसंहितेपूर्वी घेण्यात आलेल्या या निर्णयाचे काय होणार याबाबत शिक्षकांमध्ये प्रतीक्षा होती. या निर्णयामुळे शिक्षण विभागाने पात्र शाळांची यादी आणि शिक्षकांची माहिती दहा डिसेंबरपर्यंत जमा करण्याची मुदत ही मुख्याध्यापक मुख्याध्यापकांना दिली होती. त्यानुसार मंगळवारी जिल्हा परिषद शिक्षण विभागात जिल्हाभरातील टप्पा अनुदानावर असलेल्या शाळांच्या मुख्याध्यापकांनी गर्दी केली होती. या निर्णयामुळे जिल्ह्यातील प्राथमिकचे दोन हजार व माध्यमिकचे दीड हजार असे सुमारे साडेतीन हजाराहून अधिक शिक्षक कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. टप्पा अनुदानाच्या प्रतीक्षेत राज्यभरातील हजारो शिक्षक कायम विना अनुदानित शाळांवर विनावेतन काम करतात. दोन हजार एकपासून कायम अनुदानित तत्वावर शाळांना मान्यता देण्यात आली. त्यानुसार दोन हजार नऊला कायम शब्द वगळल्यानंतर दोन हजार सोळा अनेक शाळांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला आहे. पुढे दोन हजार वीसमध्ये चाळीस तर दोन हजार बावीसमध्ये साठ टक्क्यापर्यंत त्याच्यात वाढ केली. आता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निर्णयामुळे शिक्षकांना ऐंशी टक्के वेतन मिळणार आहे. साधारणपणे एक जूनपासून पूर्वलक्षी प्रभावाने शिक्षकांना वाढीव अनुदान हे मिळणार आहे. वीस टक्के वेतन मिळणाऱ्यांना चाळीस टक्के, चाळीस टक्के वेतन घेणाऱ्यांना साठ टक्के आणि साठ टक्के वेतन घेणाऱ्यांना ऐंशी टक्के याप्रमाणे त्या कर्मचाऱ्यांना वेतन हे प्राप्त होणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.